नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ग्रीन केअर ॲग्रोचा प्रतिनिधी तुषार शिंत्रे.
नमस्कार.
आज आपण आलो आहोत वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर आपण 1 तारखेला एक्सपोर्टचा प्लॉट आहे, तर आपण 1 तारखेला प्लॉटवरती आपलं ग्रीन केअर कंपनीचं किलोरेक्स हे प्रोडक्ट मिलीबगसाठी वापरलं होतं. तर प्लॉटला 100 दिवस झालेले आहेत. तर साहेबांनी <clears throat> किलोरेक्स हे प्रोडक्ट ट्रॅक्टरने वरती स्प्रे केलं होतं. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर साहेबांना आपण विचारूया की आपल्या ग्रीन केअर कंपनीचा किलोरेक्सचा रिझल्ट साहेबांना कसा आला आहे.
नाही,
तर साहेब, आपल्या ग्रीन केअर कंपनीचा ICAR मान्यताप्राप्त तुम्ही किलोरेक्स वापरलं, ह्या प्रोडक्टचा रिझल्ट तुम्हाला कसा आला आहे?
बरोबर. नाही, एकदम बेस्ट रिझल्ट आहे याचा. आम्ही झाड खून करून ठेवलेलं आहे मारायच्या आधी.
साहेबांनी म्हणजे ज्या प्लॉटवर झाडावरती मिलीबग आहे त्या झाडावरती पाला असं खून करून ठेवलं होतं, तर कशा प्रकारे आपला रिझल्ट आला या प्रोडक्टबद्दल?
प्रोडक्ट चांगला आहे, शेतकऱ्यांनी वापराय काय अडचण नाही या प्रोडक्टची. आम्ही एकरी 2.5 ग्रॅमनं, हे लिटरला 2.5 ग्रॅमनं वापरलेला आहे आणि ते ट्रॅक्टरनं स्प्रे केलेला आहे.
लिटरला 2.5
बऱ्यापैकी वाळले आता सध्या.
तर आपण बघू शकताय इकडचं. तर साहेबांनी किलोरेक्स वापरलं होतं, तर कशा प्रकारे काळ पडलेला आहे बघा इथं पूर्ण काळ झालेला आहे. आज 7वा दिवस आहे. तर साहेब प्लॉटवरती आपल्या किलोरेक्स वापरल्यामुळे काय डाग 100 दिवस झाले ते?
डाग नाही, काय काय डाग नाही, काय नाही प्रॉब्लेम. शेतकऱ्यांनी 100% वापराय काय अडचण नाही, मालाची तर खात्री आहे.
तर आपण बघू शकताय 100 दिवस झाले प्लॉटला कुठंही एका मनावर कसलाही डाग नाही. दाखवतो, कसलाही डाग नाही. एक्सपोर्टचा प्लॉट आहे आणि एक्सपोर्ट रेसिड्यू फ्री आहे, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम नाही प्लॉटला. तर साहेब आपले शेतकरी मित्र आहेत ते, त्यांना काय सांगू शकता?
नाही, वापराय काही अडचण नाही. मी आता बरेच वर्ष झालं बाग करतो युरोप मार्केटसाठी, पण 100% प्रोडक्ट हा चांगला आहे, वापराय काही अडचण नाही शेतकऱ्यांनी.
हां, धन्यवाद साहेब. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या जर प्लॉटवरती मिलीबगचा जास्त प्रादुर्भाव असेल तर आपले ग्रीन केअर कंपनीचा किलोरेक्स हे प्रोडक्ट वापरावं. लिटरला 2.5 ग्रॅम प्रमाण आहे याचं आणि खोड धुण्यासाठी 200 लिटरला 1 किलो असं प्रमाण आहे.
Thank you.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ग्रीन केअर ॲग्रोचा प्रतिनिधी तुषार शिंत्रे. आज आपण आलो आहोत वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर साहेब नमस्कार, आपलं नाव काय साहेब?
धनाजी पाटील.
धनाजी पाटील साहेबांच्या आपण प्लॉटवरती आलो. तर आपण प्लॉट बघू शकताय, हा एक्सपोर्टचा प्लॉट आहे. तर साहेब प्लॉटला किती दिवस झाले आपल्या?
90 दिवस झालेले.
90 दिवस झालेले आहेत. तर साहेबांच्या प्लॉटमध्ये जरा कुठेतरी प्लॉटमध्ये मिलीबग दिसत आहे साहेबांच्या. तर आपण काय करणार आहोत, आपले ग्रीन केअर कंपनीचं ICAR मान्यता प्राप्त हे किलोरेक्स आपण एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी 90 दिवस झाले आहेत, त्याला आपण वापरणार आहोत. तर आपण 10-10 लिटर 2 बारड्या घेतल्या आहेत. यात अर्धा किलो अर्धा किलो आपण जोखून घेतला आहे.
झोपून घेतलं.
तर अर्धा किलो आपण मिक्स करूया. जवळ घेऊन दाखवा.
तर आपण अर्धा किलो 10 लिटरमध्ये आणि अर्धा किलो 10 लिटरमध्ये आपण मिक्स केला आहे. तर आपण संध्याकाळी 5च्या पुढे म्हणजे कमीत कमी 4 ते 5 तास भिजत घालायला लागते. तर आपण 12 वाजता भिजत घातले आहे. संध्याकाळी 5च्या पुढे आपण स्प्रे घेणार आहोत ट्रॅक्टरने. तर आपण बारडीत ह्या बारडीत अर्धा किलो आणि दुसऱ्या बारडीत अर्धा किलो घातलं होतं. तर आपण 200 लिटर सरांनी पाणी केलं आहे. तर 200 लिटर पाण्याला आपण अर्धा किलो वतणार आहोत टाकीत. तर आपण 200 लिटर पाण्याला अर्धा किलो वरती स्प्रे करण्यासाठी मिक्स केला आहे. तर आपण स्प्रे घ्यायला चालू करूया.
कुठं जायचं काय?
हा, जरा.